Audio Jungle.
हो हो.
आणि त्यानंतर वृक्षारोपण इथंच आपल्या खाली आहे ना, तर वृक्षारोपण केलं जाईल.
चार चार मिनिटं.
तर मी आणि पुढील कार्यक्रमाला आपण शहरात जाणार आहे. तर मी साहेबांना विनंती करतो की शिवप्रतिमेला आणि बाळासाहेबांच्या प्रतिमेला हार
कारण साहेबांनी सगळ्यांनीच खूप चांगलं काम केलेलं आहे. तर आता विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, तर ते उमेदवार कोण असेल आपल्याला माहिती नाही, तरी पण साहेब पण असू शकतात. त्यामुळे आपण आत्तापासूनच सगळ्यांनी चांगलं परत कामाला सुरुवात करूया. जय हिंद.
शहर आणि ग्रामीण मुख्यमंत्र्यांच्या शीलाताई गोखले आहेत, यांना आपण सगळेजण एकत्र येऊयात. मला वाटतं थोडा आपले गट तट बाजूला ठेवून सगळेजण एकत्र येऊया. आपली शिवसेना, आपला पक्ष कसा मोठा करूया शहरात, तालुक्यात, त्याप्रमाणे आपण पुढची विधानसभा, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यानिमित्तानं मी अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त मी हे तुम्हाला सांगू इच्छिते. त्याप्रमाणे एकत्र आपण आहोतच, पण अजून जोमाने काम करू आणि एकत्र येऊ, एवढी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मग चव्हाण साहेब असतील, मंगेश असेल, मी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला फोन करतात, स्वतः साहेब फोन करतात, तेव्हा तो हॉल भरला दिसतो. पण ही फक्त फक्त जबाबदारी चव्हाण साहेबांनी किती वर्ष घ्यावी? ती जबाबदारी आपली पण आहे. प्रत्येक तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी ही सगळी जबाबदारी घेतली पण पाहिजे की आपल्याला अडीअडचणीच्या वेळी जेव्हा आपल्याला संघटनेतले महामेरू संघटना सोडून गेले, तेव्हा ही संघटना आदरणीय सदानंद चव्हाण साहेबांनी आपलं तन मन धन पणाला लावून ही संघटना चिपळूण तालुक्यामध्ये उभी केली.
आणि आज परत तिची अवस्था वेगळ्या पद्धतीने दिसते. तुम्ही म्हणाल की दोन संघटना झाल्यात म्हणून ये, असं काही नाही आहे. परवा साहेबांनी नुसता कार्यक्रम घेतला, हॉलला बसायला जागा नव्हती. ठीक आहे, पावसाचे दिवस आहेत, लावणीचे दिवस आहेत, टकलेवांनी म्हटल्या.
वर्धापन दिन एकत्रित साजरा व्हायचा. त्या वर्धापन दिन विविध प्रकारे साजरा होतो, पण एकंदरीत शिवसेनेचा वर्धापन दिन विविध मार्गाने साजरा होतो याचा आपल्याला सर्वांना आनंद आहे तेवढाच. परंतु अशा पद्धतीनं म्हणजे विभागणीने व्हावा अशी कोणाची इच्छा शिवसैनिकांची नसावी. आजच्या या पवित्र कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याच्या महिला संघटक रश्मिताई, तालुका प्रमुख संदेश बापू, शहर प्रमुख उमेशजी, सन्माननीय आमच्या शहर प्रमुख प्राजक्ताताई, सन्माननीय दिलीपराव चव्हाण, तालुका प्रमुख युवा शहर अधिकारी विनोद पिल्ले आणि शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी. अठ्ठावन्न वर्ष बघता बघता ह्या आपल्या शिवसेनेला झाली. म्हणजे रिटायरमेंटचं वर्ष जसं येतं तसं झालं की काय असं उमेशजींच्या एकंदरीत वक्तव्यातनं आपल्याला जाणवतं, चुकीचं नाही. कारण खरं आहे की शिवसेनेचा कार्यक्रम म्हटल्यानंतर त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे प्रत्येक वेळी गर्दी असते, असायची, असायला हवी. ती थोडीशी आपल्याला प्रत्येक वेळी रोडावलेली दिसते. एरवी कुठला एखादा प्रसंग, एखादा कार्यक्रम असला की आपण सगळेजण धाडून येतो, परंतु त्याच्यासाठी ह्या कार्यक्रमाला निमंत्रण व्हावं अशी आवश्यकता आहे असं मला वाटतं. कारण शिवसेनेचा वर्धापन दिन आहे हे संपूर्ण देशाला, जगालाही माहिती आहे. त्यामुळे त्याच्यासाठी आपण जर जा जाणार नसू तर आपण कोणत्या कार्यक्रमाला जाणार? कारण ही शिवसेना आहे म्हणून आपलं पद आहे, शिवसेना आहे म्हणून आपलं नाव आहे, शिवसेना आहे म्हणून आपण शिवसैनिक आहोत. हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे, त्याची जाणीव व्हायला पाहिजे. ती थोडीशी कमतरता भासते आणि म्हणून पोटतिडकीनं उमेशजी या ठिकाणी बोलले, चुकीचे बोलले असे काय असं नाही, त्याच्यामध्ये सुधारणा होणं आवश्यक आहे. त्याचं निव्वळ कारण शिवसेना यापूर्वीची आपली संघटना म्हणून जी निर्माण झाली ती समाजकारण करणारी संघटना म्हणून निर्माण झाली, सामाजिक सेवा करणारी एक चळवळ म्हणून निर्माण झाली. पण नंतर हळूहळू त्याचं थोडंसं राजकारणाकडे एक वीस टक्के राजकारण ह्या हेतून शिवसेना प्रमुखांनी आपण एक राजकारणामध्ये सुद्धा ही संघटना असावी असं बऱ्याचशा त्यावेळच्या मान्यवरांचं मत होतं. म्हणून शिवसेना प्रमुखांनी निवडणुका लढवण्याचं ठरवलं आणि मग त्यावेळेस हळूहळू एक नगरसेवक, एक आमदार असं करत करत इथपर्यंत ही सत्तेपर्यंत पोहोचणारी आपला पक्ष झाला. परंतु हे यावर्षीचं वर्ष जे आहे हे निवडणुकीचं वर्ष आहे. आज आपल्याला जरी समोर चित्र एक वेगळं आगळं दिसलं असेल तर आपल्याला आज निवडणूक आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून लढणार आहोत, नाही लढणार आहोत. गेल्या वेळेस असं वाटलं होतं का की ह्या मतदारसंघामधून भाजपाचा उमेदवार हा लोकसभेला असू शकतो या निवडणुकीच्या आधी पंधरा दिवस किंवा महिनाभर पूर्वी, परंतु या ठिकाणी भाजपाचा उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि ह्या आता महायुती, महाविकास आघाड्या ह्या याच्या पद्धतीचं राजकारण सुरू झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काही निर्णय अनपेक्षित आपल्या मनासारखे होतात, मनासारखे होत नाहीत. परंतु जसं या ठिकाणी लोकसभेला भाजपाचा आमदार या ठिकाणी नव्हे खासदार म्हणून या ठिकाणी तिकीट मिळालं आणि त्या ठिकाणी आपल्याला काम करावं लागलं, तसं तुम्ही असं समजू नका की उद्या या ठिकाणी मनुष्यबाणाच्या माध्यमातून आपल्या शिवसेनेला इथं उमेदवारी मिळणार नाही. आज आपण कसं ठरवतोय, अजून त्यातली कुठली चर्चा नाही, त्याच्यातला कुठला निर्णय लागलेला नाही, काही नाही, काही होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला हे निवडणूक चं वर्ष असल्यामुळे यावेळेस जर आपल्याला निवडणूक म्हणून मी काल एक ठराविक लोक पण तुम्ही कार्यकर्ते मला समोर आले होते, त्यांना चर्चा झाली की आपल्याला काय करायचं, म्हटलं काही जरी करायचं झालं तर तुमच्याकडे कार्यकर्त्यांचं बळ किमान त्या गावामध्ये त्या वाडीमध्ये पोचणारं कार्यकर्ते आवश्यक आहे, तरच आपली निवडणूक कुठली असू शकते. हे आपल्याला आणि शिवसेनेची निवडणूक म्हणजे कार्यकर्त्यांच्या बळावर होते, हे आपल्याला पूर्वीपासूनचा त्याचा इतिहास आहे. त्याच्यामुळे आपल्याला कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं किंवा आपल्याला जे काही आपण एकदा एक दोन तीन दिवसामध्ये बसूया, कार्यकारिणीमध्ये फेरबदल करायचा असेल तर आपण बसून करू शकतो, काय अडचण नाही. ते आपल्याला काम करणाऱ्या लोकांची आवश्यकता आहे आणि काही ठिकाणी मिळत नाही तिथे सुद्धा आता हळूहळू मिळतील. त्याच्यासाठी आपण ग्रामीणमध्ये सुद्धा दौरा करण्याचं आपण सांगितलेलं आहे. एक तारीख ठरवा, एकाच दिवशी सर्व पंचायत समिती गणामध्ये दौरा करायचा, त्या ठिकाणी मिळेल ते पदाधिकारी घ्यायचे आणि त्या ठिकाणी लोकांची थोडीशी अंदाज चाचपणी घ्या. आणि नाहीतर उगाच आपण कोणतरी सांगणार की साहेब नाही हो तुमच्यासाठी मी लढणार, असं तुमच्याकडून लढणारे आवश्यकता नाही. खरोखर मनापासून कोण जर त्या ठिकाणी तुमच्याबरोबर काम करणार असतील तर ही निवडणूक निवडणुकीच्या आकडेवारीची गणितं ही सोपी राहिली नाहीत. तर आपल्याला अशी कल्पनाही नव्हती की या परवाच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण मंडळी एकत्र असलो सुद्धा की अशा पद्धतीचा लोक मतदान करू शकतात. त्यामुळे उद्या याच्यासाठी तुमच्याकडे कार्यकर्त्यांची फळी अत्यंत महत्त्वाची आहे. ते जोडण्याचं काम आज अठ्ठावन्न वर्ष जरी झाली असली तरी परत एकदा नव्यानं आपल्याला जोमानं जाऊन ते करायला हवी. हीच खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण म्हणूया परत एकदा. दुसरा एक अत्यंत पवित्र कार्यक्रम आमच्या दिलीपरावांनी आपण म्हटलेला आहे, शहरामधला उमेदजी यांनी एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. सध्या वृक्षाला किती महत्त्व आहे ते आपल्याला जाणवायला लागलं आहे की दिवसेंदिवस यावर्षीचा मला वाटतं दुष्काळ किंवा होणारा काही वेळा हवामानातील बदल याच्यावर मात करायची सर्वांनाच लक्षात आलेलं आहे की आपल्याला वृक्ष लागवड लाव होणं अत्यंत आवश्यकता आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आणि तीसुद्धा आपल्याला ऑक्सिजन देणार आहे. म्हणजे सद्यस्थितीमध्ये त्याच्यावर बरेच रिसर्च झालेले आहेत. अशी झाडं आपल्याला लावायला आहेत. नाहीतर आमच्या गावागावामध्ये जमिनी सगळ्या भरलेल्या आहेत, वृक्ष भरपूर आहेत, कसली म्हणजे जाळी म्हणजे त्याला तुमच्या सहज आग लावली तर पंधरा मिनिटामध्ये जळून जातील अशी झाडं बऱ्याच प्रमाणामध्ये जागा व्यापलेली आहेत. त्याचा आपल्याला ना उपयोग ना त्याचा ऑक्सिजन ना त्याचा औषधी उपयोग कुठलाही त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिटेबल काही नाही. त्यामुळे अशी चांगल्या पद्धतीचे मला वाटतं कुठली एक दोन तीन प्रकारची झाडं आहेत ती नेहमीच आपलं काय एक झाड कुठलं आलं ते आणि दुसरं एक आता एक म्हटलं ना काहीतरी एक झाड राज्य त्याला दर्जा आहे.
बकुळ जांभूळ आणि जांभूळ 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 जांभूळ.
हा जांभूळ झाड एक नवीन झाड आहे, राज्यवृक्ष म्हणून त्याला त्यांना मान्यता मिळालेली आहे.
राज्य राज्यवृक्ष
अशी काही झाडं विविध भागामध्ये आपण प्रत्येकाने लावावी. या दृष्टीने जी काय झाडं उपलब्ध होतील ती प्रत्येक गटामध्ये दोन दोन झाडं झाडं देणार आहेत. सार्वजनिक क्षेत्रा ठिकाणी जिथे कुठे आपल्याला त्याचा उपद्रव होणार नाही अशा ठिकाणी ती झाडाची लागवड व्हावी, त्यासाठी हा एक अत्यंत चांगला उपक्रम आजच्या ह्या आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याची आपण सुरुवात करणार आहोत. हळूहळू मोर्चा भरत चाललेले आहेत. हा विधानसभा मिशन ह्या पद्धतीनं चालू केलेला आहे आणि त्याचा तो सुरुवात ताबडतोब मला वाटतं श्रीकांतजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ती सुरुवात होणार आहे. मग प्रत्येक मतदारसंघाचा आढावा मिळाला, जिल्ह्याचा आढावा तो सुरू होणार आहे. आता तो जिल्ह्याचा आढावा देताना माझ्याकडे आम्हाला प्रत्येक पक्षाचा पक्ष पण वाढलेले आहे. मग प्रत्येक पक्षाचे उमेदवार आपण इच्छुक म्हणून त्या ठिकाणी काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि मग त्याच्या माध्यमातून आपला जो मतदार आहे तो मतदार परवाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला थोडंफार जाणवलेला आहे की तो मतदार अजूनसुद्धा नाही म्हटलं तरी आपली जागा अजून सोडत नाही. तो सोडणार आहे का, तो कशामध्ये सोडेल, त्याला हलवणारा माणूस आपल्याला तिथे आहे का, किंवा ते खरोखर आहे तर त्या लोकांमध्ये आता बसून आपल्या तशा पद्धतीच्या बैठका झालेल्या नाहीत, त्या बैठका आता होण्याची आवश्यकता आहे आणि मगच आपण त्या रिझल्टपर्यंत येऊ. मग उद्या उमेदवारांच्या दृष्टीने निवडणुकीला जर उतरायचं झालं तर आपण त्याच्यामध्ये यश मिळवू शकतो, अशा पद्धतीचं पक्षाला आम्ही सांगू शकतो. तर तुम्ही नुसतं साहेब निवडणूक लढवायची आहे, आपल्याला संधी घ्यायची आहे, संधी घ्यायला झालं तर मी मला पंधरा वीस वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवाच्या माध्यमातून संधी घ्यायची झाली तर संधी ती प्राप्त झाली पाहिजे. नुसती संधी निवडणुकीला उमेदवारी भरण्याचं कोणी घेऊ शकतो, पण ती संधी यशामध्ये रूपांतर होण्यासाठी आपल्याला जर करायची असेल तर त्याला काय लागतं, त्याच्यासाठी काय करायला नाही पाहिजे, याचा प्रचंड अनुभव आपल्याला सर्वांना आहे. प्रत्येकाने निवडणुका लढवलेल्या पण आहेत आणि ल निवडणुका आपण हँडल पण केलेल्या आहेत. त्यामुळे राजांना चांगली माहिती आहे की आपल्याला एखाद्या निवडणूक लढवायची झाली तर काय करायला लागतं. त्याच्यामुळे त्यांना अनुभव आला असेल शेवटच्या दिवशी, आठ दिवस म्हणजे शेवटच्या आधीच्या दिवशी की शेवटी का अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा वर्धापन दिन या वर्षीचा आपला पक्ष परवाच्या निवडणुकांमध्ये एक चांगल्या पद्धतीनं अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये फार मोठं आपल्या पक्षाच्या बाबतीत फार मोठं अगदी वातावरण नसताना सुद्धा शिंदे साहेबांनी त्यांच्या काही कलेनं त्यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून म्हणजे संपूर्ण जर एवढा बलाढ्य पक्ष भाजपा हा संपूर्ण देशात जगामध्ये नावाजलेला पक्ष, सर्वात सक्षम पक्ष असून सुद्धा त्याला या ठिकाणी एवढं यश मिळू शकलं नाही. परंतु काल परवाच पक्ष स्थापन करून त्या पक्षाच्या माध्यमातून निवडणुका लढवून त्या ठिकाणी आपले मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या पक्षाच्या प्रमुखांनी एक चांगलं यश संपादन केल्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा सुद्धा ठराव आपण ह्या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पण घेऊया. आणि पुढच्या प्रत्येक निवडणुका आज जर सुरुवात अशा पद्धतीने त्यांची असेल तर निश्चितपणे कार्यकर्त्याच्या किंवा एखाद्या उमेदवाराच्या पाठीशी कसं राहावं हे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण पाहावं. आणि म्हणून उद्या निवडणुका लढवायला झालं तर तुमची तयारी असेल तर तुमच्या पाठीशी राहण्याचं काम ते निश्चितपणे करू शकतात. याचा अनुभव आपल्याला या छोट्याशा कालावधीमध्ये एक निवडणुकीत झालेला आहे, तो पुढे येऊ शकतो. त्याच्यासाठी आत्तापासून आपल्याला जोमानं कामाला लागायला हवं आणि त्याची तयारी आपल्याला करावी. निवडणुका उद्या का लढायला मिळतील नाही मिळतील ह्याचा.